मित्रांनो, तुम्ही म्हणा सर बॅगेमध्ये गडी घेऊन काय फिरतोय? बॅगेचा आहे खजिना आणि त्याच खजिन्याचा अनबॉक्सिंग मी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या मंदिरामध्ये करणार आहे. काय आहे त्या बॉक्समध्ये लवकरच कळेल. मित्रांनो, याचसाठी केला होता अट्टाहास. ती गोष्ट म्हणजे इन्स्टाचा X5 व्हर्जनचा Insta360 camera आज आपल्याकडे आहे आणि याचं अनबॉक्सिंग हे टोटली अनस्क्रिप्टेड असणार आहे. जे की तुम्ही आतापर्यंत एखाद्या गोष्टीचं जे काय आपण पहिल्यांदा एखादी गोष्ट घेणार असेल त्याचा जो आपण यूट्यूबवर त्याचा रिव्ह्यू बघतो, त्याचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ बघतो, पण हाचा जो अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे हा अगदी टोटली एकदम ग्राउंडेड आहे, अनस्क्रिप्टेड आहे, एकदम साधा आणि सिम्पल इन शॉर्टमध्ये आहे. या तुम्हाला दाखवतो नक्की काय आहे याच्यामध्ये. भला मोठा कंपनीने बॉक्स दिला आहे, त्याच्याबद्दल खरंच खूप thanks. आणि याचं काय सांगू, कसं सांगू, कंपनीने Insta360चा असा कॉटन टाईपमध्ये असा बॉक्स दिला ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या कॅमेरा रिलेटेडच्या गॅजेट्स असतील, छोटे मोठे वस्तू याच्यामध्ये सेफली राहतील. आणि हा वॉटरप्रूफ केस आहे I guess. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे दाखवण्याआधी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो. या काठीमध्ये ही जादूची काठी आहे, गावच्या भाषेत काठी म्हणतोय पण ही आहे एक स्टिक, इनव्हिजिबल स्टिक, जे की आपण पुढे कॅमेऱ्याला इथे लावल्यानंतर ही स्टिक दिसत नाही, फक्त तुम्ही दिसता आणि पूर्ण आजूबाजूचं फुटेज दिसतं. या स्टिकचं नाव आहे Insta360ची इनव्हिजिबल स्टिक. ओके, दुसरी गोष्ट अतिशय छोटूशा ह्याच्यामध्ये एकदम एकदम क्यूट गोष्ट आहे, खूप सुंदर आहे. अशी एकदम बॉक्स दिला आहे. त्या बॉक्समध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कॅमेराची बॅटरी. अशा प्रकारची बॅटरी आहे, चांगली बॅटरी आहे. एकदम असा सुटकेससारखा छोटा बॉक्स दिला आहे जो की एकदम कंपनीने असा प्रॉपर बनवला आहे. Easy to keep, easy to handle सारखं ती गोष्ट आहे. अनदर थिंग, याच्यामध्ये काय आहे, युजर मॅन्युअल आहे. युजर मॅन्युअल खोलत बसणार कारण याच्यामध्ये काय डॉक्युमेंटेशनच असणार आहे, बाकी काय नाही. आपण असंही आपल्या फोनचाही युजर मॅन्युअल आपण बघत नाही. ऑलराईट, महत्त्वाच्या गोष्टीकडे वळूया. जी गोष्ट आपण चालू केली त्याच्याकडे वळूया. थांबा, कॅमेरामॅन जरा जवळ या. खुलजा सिमसीवाला आहे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया, लालबागच्या राजाचा विजय असो.
मोरया. मोरया.
महत्त्वाची गोष्ट आली मित्रांनो, तरी पण अजून तुमच्यामध्ये सस्पेन्स ठेवतो. हे काय आहे? तर हे आहे चार्जर आहे. याच्यामध्ये बॅटरी इन करायची आणि याच्यामध्ये तुम्ही तुमचे मेमरी कार्ड, SD card, जे काय स्टफ असेल त्याच्यामध्ये ठेवू शकता. हा बाय the हा ॲडॅप्टर आहे ज्याच्यामध्ये कॅमेरासाठी लागणाऱ्या बॅटरीज तुम्ही चार्ज करू शकता. ह्याच्यामध्ये दिसतंय तुम्हाला काय, कॅमेरा लेन्सेस आहेत, जे कॅमेराला बॅकला आणि फ्रंटला जे दोन्ही लेन्स असणार आहेत त्याच्यासाठी हे गार्ड्स आहेत. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळं आता साईडला ठेवतो, इथेच असू द्या. काय हा प्रकार दिसतोय? थांबा, चालू करून दाखवतो.
ॲज युजल नेहमीप्रमाणे आपण याच्या स्क्रीनचा कागद काढलाय आणि आता याच्यावरती लेन्स कॅप पण काढतोय. ओके, याच्यावरती अजून एक स्क्रीन गार्ड आहे आणि ही जी गोष्ट आहे ना, खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे. खूप जास्त म्हणजे ना, तुम्ही हिला काळजापेक्षा जास्त जपायलाच हवं, कारण याच्यावरती साधा स्क्रॅच सुद्धा चालणार नाही स्क्रीनवरती म्हणा किंवा लेन्सवरती. You know what I mean. Okay, so हा आहे Insta360 X5, ज्याच्यामध्ये पूर्ण 360 व्ह्यूमध्ये सगळे व्हिडिओ, सगळ्या प्रकारचे व्हिडिओ रेकॉर्ड होतात. हा कॅमेरा कसा काम करतो हे तुम्हाला रात्रीमध्ये दाखवण्यापेक्षा मी तुम्हाला याचं जे फुटेज आहे हे मी तुम्हाला अगदी ग्राउंड लेवलला जाऊन एखाद्या टेकडीवरती, एखाद्या छोट्या मोठ्या माउंटेन्सवरती किंवा एखाद्या शेतामध्ये किंवा पाण्याच्या कडेला किंवा मुव्हिंग क्लाउड्सच्या खाली, तुम्हाला समजत असेल मला काय माहिती, कारण मी खूप जाम एक्सायटेड आहे ह्या गोष्टीला घेऊन, कारण ह्या गोष्टीचं एक मॅनिफेस्टेशन माझ्या माइंडमध्ये होतंच. All right, back to the point. याचं फुटेज तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. See you. आत्ता जस्ट Insta360 X5चं प्रॉपर अशा सिम्पल पद्धतीने अनबॉक्सिंग झालंय आणि हा व्हिडिओ हा Insta360 कॅमेरामधूनचा पहिला व्हिडिओ रेकॉर्ड होतोय. कसा आहे क्वालिटी याची, कसा आहे बॅकग्राऊंड, नॉईस कॅन्सलेशन कसं आहे, जे काय तुम्हाला याच्यामध्ये नवीन नवीन गोष्टी दिसत असतील तर ते मला त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सातारावरून आपल्याला भेटायला एक BMW GS 1250 cc वाला एक योहान सोशल मीडियाचा आपल्याला मित्र भेटायला आलाय. आपण पण आता या असल्या कडाक्याच्या पावसात त्याला भेटायला जातोय. सी you. विजा चमकताय, काय विषय आहे? आता रिटर्न. बाईक बोलली असेल वाईन ज्यूस पहिल्यांदा कोणाच्या हाताला लागली असेल. एवढी नव्हती वळवली मी कधी. खरंच
100च्या खाली झाला नाही.
आलोच नाही होय मी.
तेच असतं.
आणि आधी आधी विचार करतो यांच्या मागे तर लागलो, यांच्या राईडमध्ये घुसलो की मेलो. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला सॉरी बोलतोय, कारण मी याच्यामध्ये हेल्मेट यूज केलेलं नाही आहे, रायडिंगचं हेल्मेट यूज केलेलं नाही आहे. ही फक्त जस्ट क्विक मीटिंग होती, त्याच्यामुळे हेल्मेट काय कॅरी केलं नाही मी. सो मेक शुअर तुम्ही जर कुठे राईड जाताय तर you have to carry your personal helmet all the time during the ride. यांचं बघा काय चाललंय. कॅमेऱ्याची क्वालिटी चेक करायची होती म्हणून म्हटलं कुठेतरी हिरव्यागार जागेवर नाहीतर चांगल्या मोकळ्या रस्त्यावर जाऊया. मग काय काच पठार गाठलं, सगळीकडे फुलं वगैरे आली होती. एवढा डेंजर आणि मस्त मस्त व्ह्यू बघून एवढं होतं लक्षात आलं की भाई आजचा जो कार्यक्रम आहे तो हा फुल पैसा वसूल कार्यक्रम झाला, कारण खतरनाक फुटेज भेटत होतं, जाम भारी वाटत होतं. या बाबतीत Insta360 X5 मन जिंकण्याचं काम 100% क्लिअर केलंय.
आपल्या Insta360चं आज वॉटरप्रूफचं टेस्टिंग असणार आहे. पाण्यामध्ये Insta360 X5 हा कसं काम करतो हे तुम्हाला ह्याच्यामधून बघायला मिळेल. हा एक अनबॉक्सिंगचाच पार्ट आहे. पद्धतशीरमध्ये काम 25 आहे.
कोण लवकर ना
तर
मी असं तू कोण येणार होय?
चला चला, साईडला वा. पहिली उडी, ती पण direct full on risk.
तू टाकायचं.
Insta360ची privacy policy, security policy म्हणू शकतो. आता माहित नाही कसं रेकॉर्ड होत आहे, पण ते आता पोहून झाल्यानंतरच कळेल. आईला चष्मा कुठे आहे रे? चष्मा चष्मा गेला वाटतं. चष्मा घालून उडी मारलेली मी खरंच तर. हा आहे घातली. करा गेलं की एक होतं एक. चष्मा हरवला आपला. शायनिंग मारली. तुम्ही बघू शकता मागं सगळं. हे सगळं बघून तुम्हाला कळेल की माझा आदर्श गाव लोधवडे किती सुजलाम सुफलाम आहे. ह्या टायमिंगला खळखळ वाहणारं पाणी तुम्हाला दुसरीकडे कुठे बघायला मिळणार नाही. अजून एक मारू का? कॅच की कॅमेरा नको, नाही तर खोच मारतोय. गावाकडचा एक आगळा वेगळा प्रकार आहे खोच मारणे. Let me show you what it is खोच.
Okay, let's go.
दिवसातून हो रे, पवत नाही तू. म्हणला पवायला आलोय. दोन नंबरचं काम केलं गाड्यानं.
ए, याला का असं चालतंय का? ये.
आपल्या ह्याच्यामध्ये दोन नंबरचं कामाला अजिबात थारा नाहीये.
नाही.
पाहिजे तर फक्त एकच नंबर.
जसं आपल्या व्हिडिओ सारखं.
मित्रांनो, तुम्ही बघित असाल तर आतापर्यंत सगळ्या टेस्ट करून झालेत. आपल्यासाठी हा कॅमेरा घेणं अतिशय वर्थ it, म्हणजेच पैसा वसूल ठरलेला आहे. मेन टेस्ट करायला आपण एक लॉंग राईड करतोय, ती म्हणजे गाव टू मुंबई. आपण बाईक राईडवरती हा कॅमेरा कसा काम करतो याच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे किंमत. तर मित्रांनो, हा Insta360 X5 camera आपल्याला बंडल पॅकसोबत 62,000 म्हणजे 62,000 रुपयाला मिळालेला आहे. आता मस्त मस्त तुम्हाला सगळ्यांना नजारे, व्ह्यूज बघायला मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आत्ता लगेच आपल्या the Hemant More YouTube चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे. तर मित्रांनो, कसा वाटला हा साधा आणि सरळ थोडक्यात महत्त्वाचा अनबॉक्सिंग अँड रिव्ह्यू व्लॉग, हे मला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा किंवा तुम्ही इंस्टाग्रामला DMही करू शकता.
पुणे 89 किलोमीटर आहे इथनं. आपल्याला आता आता इथनं आता आता पुण्यातलं ट्रॅफिक लागणार. सगळी माणसं कामावरनं घरी. IT पार्कवाले मस्तपैकी एन्जॉय करत, कारण सॅटर्डे संडे आहे, 2 दिवस त्यांना सुट्टी. बाय the way, Insta360ची battery dead झाली आहे. It's a battery change time, break. पुढे समोर एक झाड दिसतंय, तिथे मस्तपैकी गाडी साईडला घेतो आणि सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे बॅटरी रिप्लेस करतो. I think I should buy some more batteries for a more good footage. Nigade, wow, मस्तपैकी रोड साईडची वाईल्ड फ्लावर्स. हा, अशक्य सुंदर अशी सह्याद्री आणि अशक्य सुंदर असे फुलं. अजून काय हवं आयुष्यात तुम्हाला?